फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, पोटावरचा फॅट कमी करायचा आहे, वजन कसं कमी करायचं हे समजत नाहीये, कुठलाही ड्रेस तुम्हाला व्यवस्थित येत नाहीये, कंबर खूप जाडी दिसतेय, मांड्या पोट खूप सुटलेलं आहे. फक्त फ्रेंड्स, यासाठी तुम्हाला टेन्शन घेत बसायचं नाहीये. त्यासाठी तुम्हाला स्वतःला दररोज स्वतःची थोडी तरी शरीराची हालचाल करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही स्वतः आज तुम्ही तुम्हाला फक्त दहा मिनिटं आहे ना, तर तुम्ही दहा मिनिटं करा, उद्या पंधरा मिनिटं करा, असं तुम्हाला दररोज थोडा थोडा टायमिंग वाढून एक्सरसाइज करायची आहे. सुरुवातीला जर खूप आळस येत असेल तर थोडंसं बाहेर जा, गार्डनमध्ये जा, अशा ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही एक्सरसाइज करू शकता. तर तुम्हाला अगदी जास्त कंटाळा येत असेल, बाहेर कुठे जायचं नाहीये, तर मोबाईलमध्ये एखादं सॉन्ग लावा चांगलं आणि ते सुद्धा लावून तुम्ही एक्सरसाइज करू शकता, जेणेकरून तुम्हाला आळस येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचा आळस घालवायचा आहे आणि उठा आणि एक्सरसाइज करायला सुरुवात करा. खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. बघा, जो काही आळस आहे, दिवसभराचा कंटाळा आहे, थकवा आहे, तो पूर्ण निघून जाणार आहे. तुमच्या मनात जे काही निगेटिव्ह विचार येत असतील ना, ते सुद्धा तुमचे दूर होणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स, स्वतःसाठी वेळ काढा, एक्सरसाइज करा. बघा, तुम्ही पण तुमचं वजन हे नक्की कमी करू शकता. चला पाहूया फ्रेंड्स, खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज आहेत. तुम्हाला काय करायचंय, खाली मॅट वरती झोपायचंय. मॅट नसेल तर खाली चादर घ्या किंवा ज्या लोकांना खाली बसता येत नाहीये त्यांनी बेडवरती बसून केले तरीही चालतील. एकदम इझी आहे. फक्त ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीन तीन सेट मारायचे आहेत. चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. तर फ्रेंड्स, सगळ्यात तुम्हाला पहिल्यांदा काय करायचंय, मॅटवरती झोपायचं आहे. ह्या चार ज्या एक्सरसाइज आहेत ना फ्रेंड्स, त्या पूर्ण तुम्हाला मॅटवरती झोपूनच करायच्या आहेत. सिंपल आहेत, फक्त एवढ्या एक्सरसाइज केलात ना तरीही चालेल. तुम्हाला काय करायचंय, तुमचे दोन्ही पाय तुम्हाला खाली ओपन करायचे आहेत आणि तुमची मान थोडीशी वरती उचलायची आहे. पाय तुम्हाला सुरुवातीला उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे, हाताने पोटावरती प्रेशर द्यायचा आहे. पुन्हा आपला पाय समोर जाणार आहे सरळ, पुन्हा डावा पाय fold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. जर तुमच्या मानेवरती प्रेशर येत असेल, सुरुवातीला मानेवरती प्रेशर येणारच आहे, मान दुखत असेल तर काय करा, तर काय करायचं आहे, फक्त पाय खाली ठेवा आणि वरती उजवा पाय वरती उचला. One two three four five six seven असं कंटिन्यू केलं तरीही चालेल. ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहे. वीस वेळा काउंट करा, तीन सेट मारा. नवीनच असाल तर दहा वेळा काउंट करा आणि तीन सेट मारा. त्यानंतर इथे आपण ही एक्सरसाइज झाल्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करायचे आहे. दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात आपल्याला इथे वरती ठेवायचे आणि ज्या वेळेला आपण आपला कमरेचा भाग वरती उचलणार त्यावेळेला आपले हात समोर. वन, पोटाचा जो काही भाग आहे तो पूर्ण स्ट्रेच ठेवायचा आहे, आतमध्ये ठेवायचा आहे. Two three four five six seven eight nine. इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडून द्यायचा, पुन्हा श्वास घ्यायचा, श्वास सोडून द्यायचा. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं. ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. वीस वीस वेळा काउंट करायचंय, तीन सेट मारायचे. खूप इझी आहे फ्रेंड्स. यामुळे तुमच्या मांड्या, हिप्सवरचा फॅट, तुमच्या हातांवरचा, पोटावरचा फॅट नक्की कमी होणार आहे. नंतर रिलॅक्स व्हायचं आहे. एक सेट मारलात की दहा सेकंड किंवा वीस सेकंड रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा सेट मारा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपले दोन्ही पाय आपल्याला एकत्र जॉईन करायचे, जवळ घेऊन यायचे आहे. पाय एकत्र खाल पाठी समोरून आपल्याला जॉईंटच ठेवायचे आहे. दोन्ही हात इथे आपल्याला आपल्या पोटावरती ठेवा. जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे खाली ठेवलात तरीही चालेल. आणि काय करायचंय, फक्त पाय ओपन करायचे. वन टू, जेवढे होत आहेत तेवढे, three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला पूर्ण ट्वेंटी काउंट करायचं आहे आणि तीन सेट मारायचे आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला अगदीच नवीन आहात, अगदी जास्त दुखत असेल तर काय करा, दहाचं काउंटिंग ठेवा किंवा पंधराचं काउंटिंग ठेवा. जो प्रेशर आहे ना तो पूर्ण तुमच्या इथे मांड्यांवरती येणार आहे, पोटावरती सुद्धा येणार आहे. नक्की ट्राय करा, खूप इझी आहे, आरामशीर तुम्ही बेडवरती सुद्धा करू शकता. तर त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आहेत ना आपल्याला फोल्ड करायचे आहेत, हात सरळ आपल्याला खालीच ठेवायचे आणि आपले पाय आहेत ना जेवढे तुम्हाला पुढे घेऊन जाणं शक्य आहे तिथे फक्त पायांच्या बोटाने टच करायचंय जमिनीला, पुन्हा पोटावरती. One two three four five six seven eight nine ten ten nine. जो प्रेशर आहे ना फ्रेंड्स तो पूर्ण तुमच्या इकडे खाली मांड्यांवरती आणि कमरेवरती आणि तुमच्या पूर्ण पोटावरती येत आहे. नक्की ट्राय करा, खूप छान एक्सरसाइज आहे ही. ह्याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहे.
फ्रेंड्स, ह्या ज्या चार एक्सरसाइज होत्या ना, खूप छान एक्सरसाइज आहेत, नक्की ट्राय करा, एकदम इझी आहेत. एवढे चार एक्सरसाइजचे तुम्ही प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्ही तीन तीन सेट मारले, चार ह्या एक्सरसाइज दिवसभरात केल्यात ना तरीही चालतील. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.